साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. येवला शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या टप्पा क्रमांक 2 या साठवण तलावात पाणीसाठा अत्यल्प राहिल्याने शहराला आता यापुढे 5 दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती येवला नगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली असून जोपर्यंत तलावात पाण्याची आवर्तन येत नाही तोपर्यंत नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करावा असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले आहे.
येवला नगर परिषदेस पाणी पुरवठा करणाऱ्या साठवण तलावात सद्यस्थितीत अत्यल्प पाणीसाठा शिल्लक असल्याने उपलब्ध पाणी जलशुद्धीकरण केंद्राद्वारे शुद्धीकरण करूनच नागरिकांना पुरवठा केला जात आहे. तरी पाण्याचा मृतसाठा असल्याने उपलब्ध पाणी हे गढूळ येण्याची शक्यता आहे. यामुळे नागरिकांनी पाणी पुरवठा करण्यात येणारे पाणी शुद्ध करून त्यावर उकळून गाळून प्यावे असे आवाहन नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच पाण्यात क्लोरीनचा वापर करावा. सद्यस्थितीत आपण 4 दिवसाआड पाणीपुरवठा करीत आहोत, पण जर पाण्याचे आवर्तन लांबवले, पालखेड धरणातून येणारं आपल्याला आवर्तन एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाण्याचं आपल्याला नियोजन करायच्या दृष्टीने आपण यापुढे 5 दिवसाआड पाणी पुरवठा करणार आहोत. तरी उपलब्ध पाण्याचा नागरिकांनी काटकसरीने वापर करावा असे आवाहन नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच पाण्याचे आवर्तन लवकर मिळाल्यास आपण पाणी पुरवठा सुरळीत 4 दिवसाआड करू असं नगर परिषदेच्या वतीने कळवण्यात येत आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.